जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, आज मुलींचा पहिला दिवस होता डॉक्युमेंट चेकिंग करण्याचा आणि भरपूर मुलींचे डाऊट होते की डॉक्युमेंट चेकिंगला सर खूप भीती वाटते की माझं हे डॉक्युमेंट कमी आहे, ते कमी आहे. आधी पण बोलत होतं की डॉक्युमेंटचा लोड घेऊ नका, डॉक्युमेंट चेकिंगला ते खूप कोऑपरेटिव्ह करतायत, कारण की महाराष्ट्र वन विभाग इतकं छान आहे की आता या मुलींना पण अनुभव आला असेल ते कसे लोक आहेत आणि लवकर लवकर तुम्हाला पण येणार आहे. तर आता आपण या मुलींना विचारू डॉक्युमेंट कशाबद्दल, कारण की तीस टक्के आरक्षण हा कॉल सर्वात जास्त चालू आहे मला. होईल मला कॉल कॉल चालू आहे की सर पेसामध्ये आहे, चुकून मागे नॉन पेसा झालं क्लिक, याच्याबद्दल काय? सर्वात पहिले आपण विद्यार्थ्यांना विचारू कशा पद्धतीने आणि एकदम सत्य माहिती असेल, कुठले एडिटिंग नाही. यांना मी कधी बोललो की डायरेक्ट जे सत्य तेच, की आधी हे बोला ते बोला ते काही गरज नाही. त्यासाठी दोन तासपासून इथे उभा पण आहे कशा पद्धतीने. सर्वात पहिले आता तू सांग, मध्ये गेली होती डॉक्युमेंट चेकिंगला, कशा पद्धतीने तुझ्या डॉक्युमेंट चेकिंग आणि कशा पद्धतीने मध्ये टेबल वगैरे एकदम अरेंजमेंट कसे आहे?
ॲक्च्युली अरेंजमेंट जी आहे ना एकदम व्यवस्थित आहे आणि सर्व तिथले जे आहेत ना स्टाफ एकदम कोऑपरेटिव्ह आहे.
हो, यस यस, कोऑपरेटिव्ह आहेत. तुला जे तुझ्या आता शा बघ त्यांच्याकडे दहावीचं बारावीचं तू पेसामध्ये येते राईट?
आणि हां, पेसा.
पेसाचं तुझ्याकडे सर्टिफिकेट असो नसो, त्यांनी पेसा सर्टिफिकेट विचारलं का तुला?
हो, पेसा सर्टिफिकेट विचार विचार
विचारलं, पण नसल्यावर त्यांनी सांगितलं की नंतर तू देऊ शकते बा, अपात्र केलेलं.
हां, नंतर देऊ शकते, अपात्र नाही.
हा तो एक I am P आहे सर्वात पहिले. म्हणजे जे विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, पेसामध्ये येत होती आणि सर्टिफिकेट नाही आता, कारण ते जरा वेळ लागतो थोडंसं काढायला, तर लोक सांगतायत की हा तुम्ही काढून द्या त्यासाठी. अजून त्यात ना त्यात तुम्ही तुम्हाला कोणी येतं नॉन पेसावाला ती विद्यार्थी, हा पेसा तुम्हाला नॉन पेसामध्ये ना, हा तुम्हाला काय डॉक्युमेंट घेतलं?
हा. डॉक्युमेंट आपलं दहावीचं मार्कशीट आणि कास्ट सर्टिफिकेट, डोमोसाईल आणि ओळखपत्र, प्रवेशपत्र एवढं सगळं.
हा येस, हा बस बस दहावी बारावीचं हा
हा.
गुणपत्रक पण महत्त्वाचं आहे.
हा, दोन्ही दिले.
दहावी बारावीचे गुणपत्रक पण पाहिजे आणि बोर्ड सर्टिफिकेट बोर्ड
गुणपत्रक पाहिजे,
हा.
सर्टिफिकेट पाहिजे.
दोघी लागतायत.
हो, दोन्ही
जर
हा, दोन्ही पण दिले.
पण
एखाद्याकडे नसेल तर एक सर्टिफिकेट.
काही नाही, ऍडजस्ट करून घेतात.
सर ते ॲडजस्ट करून घेता, पण मग लागतंय sir ते.
yes yes yes, हा मुद्दा I am P. गुणपत्रक बी लागतंय आणि प्रमाणपत्र बी लागतंय दोघी. आणि नसेल बी एखादं तर ते ऍडजस्ट करतायत, ते सांगतायत की हा नंतर आणून दे, त्याला वेळ दिली द्या. त्यापैकी हे झाले नॉन पेसावाले. एस सी वाले, एस सी एस सी कोणी आहे का? एस सी मधून हा लक्ष द्या, एस सी कोण आहे? हा दा इकडे S T आहे का?
S T S T.
एस सी, हा तुम्ही एस सी मधून येता ना?
हा.
हा राईट राईट राईट. सर्वात पहिले तीस टक्के आरक्षण नाही विचारलं, कारण की एस सी एस टी ला ते आरक्षण नाहीच आहे, तो
नाही.
ओबीसी.
कोण ओबीसी आहे, बरेच विद्यार्थी ते पण आहे विथ. ते कसं मला केव्हा कळेल माहितीये का? ते एकदम कन्फर्म मला ठाण्याला जावं लागेल. ठाण्याच्या पहिल्या दिवशी ग्राउंड आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, तिथं ओपन ओबीसीच्या मुली आहेत, मग तिथं कळेल मला फर्स्ट टक्के हा यांना तीस टक्के लागतंय की नाही लागतंय. म्हणून त्यातनं त्यात सर्वात पहिले हे दोन तुम्हाला डाऊट क्लिअर झालेले आहेत. त्यात पेसामध्ये एक विद्यार्थिनी होती, तिने पेसामध्ये फॉर्म क्लिक केला होता आणि ती नॉन पेसामध्ये मुडत होती फॉर्म भरताना. आज असे भरपूर विद्यार्थी आलेले नाहीत, की त्यांच्याकडनं त्यांना असं वाटतं चुकी झालेली आहे तर मग ते आम्हाला रिजेक्ट करतील का, पण त्यांनी तिथं येस करून घेत आहेत की तू नॉन पेसामध्ये आहे ना, तर तू एसमध्ये पेसामध्ये एस केलं होतं ना, त्याला नो करून घेत आहेत. म्हणजे बघा एवढा मोठा कोऑपरेटिव्ह आहे
असं करतात ते.
की सर्वात पहिले हा म्हणजे तेच की
एकदम म्हणजे पूर्ण सांभाळून घेतात.
ऍडमिट कार्ड मध्ये आपण तिथं फॉर्म भरताना आपण नो केलंय ना, मी तर नाही नाही घेणार पेसाचं सर्टिफिकेट मग.
या हो
पेसामध्ये नाही घेणार, पण एस
अरे वा वा वा
असं घेणार.
केलेला असेल ना तर पेसाचं सर्टिफिकेट.
म्हणजे आपण जर फॉर्म मध्ये जर एस केलंय तर मग घेणार, जर नो केलं तर नाही घेणार मग.
हो हो ओके ओके तिथे करून घेता येते.
असं आहे.
येस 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 आम्ही पत्र घेत आहेत.
पत्र घेत आहे. हेच केलेलं असेल तर हमी पत्र लिहून घेत आहे, जर नसेल.
येस केलेलं असेल तर आम्ही लक्ष द्या. जेवढ्या पण माझ्या विद्यार्थिनी मैत्रिणी असतील, जेवढ्या बी महाराष्ट्रात कुठेही तुम्ही डॉक्युमेंट चेकिंग करायला जा, घाबरू नका. हे लोक सारखेच कुठे बी, कारण की जसं महाराष्ट्र पोलीस जसं कुठे बी जा चांगलं बोलून सांगणारच दादा, हे काय रे काय, तर हे तसं नाही, एकदम प्रेमाने सांगतात. यांना पण गेले असते तसं कुठे वाईट शब्द
एकदम
सिस्टमॅटिक आहे, एकदम
वापरणार नाही.
वाईट शब्द नाही मॅडम.
सिस्टमॅटिक आहे.
वाईट शब्द मॅडमच वाईट शब्द.
ज्यांचं लग्न झालेलं आहे ना त्यांना मॅरेज सर्टिफिकेट पण मागितलं.
येस हो राईट राईट ते I am P
हो, पण मग हा ज्यांच्याकडे नाहीये, नाही
पण तरी त्यांना नसेल तर पात्र केलंय,
हा
आणलेला ना, तरी पण त्यांनी ऍडजस्ट करून घेतलं.
तरी पात्र केलंय
त्यांच्यासाठी काही प्रॉब्लेम नाही की आणलं नाही म्हणून काही नाही, चालेल म्हणे, फक्त विचारलं होते असेल तर द्या.
यस हा बी एक मुद्दा खूप गरजेचा आहे, कारण की वन विभागमध्ये मॅरिड मुली खूप आहेत, त्यांना मॅरेज सर्टिफिकेट जे लागतंय नसेल तर तुम्ही आणून देऊ नंतर द्यावा असं.
हो, असं काही म्हटले नाही की हा नसेल तर नाही.
असेल तर द्या, नसेल तर
हा ठीक आहे, नंतर त्यांना द्यावा, कारण की अजून एकदा डॉक्युमेंट चेकिंग होणार आहे, पण आता अपात्र करणार नाही.
तर माझ्याजवळ झेरॉक्स होती तर मग मी त्यांना देऊन टाकली, फक्त अटॅच करून घेतली. नाही, तसं काही.
विथ मुलींचा बीएमआय बद्दल डाऊट आहे. बीएमआय बीएमआयचं अजिबात टेन्शन घेऊ नका, सर्व मुलींना पळवणार आहे. तीस किलोची मुलगी असेल तरी पळवतील, पळ बिंदास, नंतर बघू ते काय असेल ते. म्हणून सर्वात पहिले डोक्यातून हा निगेटिव्ह विचार काढा, काढा लगेच की यार माझं बीएमआय बसत नाही. बऱ्याच विद्यार्थिनींनी ग्राउंड बंद करून दिलं. होईल आता ही बघा, ही पण म्हणत होती की मला बीएमआयचं टेन्शन येत होतं म्हणून मी ते ग्राउंड मध्यंतरी बंद बी करून दिलं होतं. म्हणून बीएमआयचं एक टेन्शन दूर करा मित्रांनो, घाबरू नका, सर्व गोष्टी क्लिअर होतील. आणि जे ठाण्याचं जेव्हा डॉक्युमेंट चालू होईल ना ते बी तुम्हाला दाखवेल. सर्वात पहिले तिथं डायरेक्ट ग्राउंडवरती आल्यावरतीच कळतंय विद्यार्थिनीचे प्रॉब्लेम काय आहेत किंवा विद्यार्थ्यांना काय आहे. पण एवढं मात्र निश्चित आहे, पहिल्या दिवसापासून बोलतोय, माझा पहिल्या दिवशी व्हिडिओ टाकला त्याचं चौ बावन्न हजार व्ह्यूज आहेत तीन दिवसात. आणि त्या बावन्न हजारमध्ये जेव्हा मला कॉल येतात की सर नाही, अर्ध टेन्शन कमी झालं, कारण माहीत नव्हतं. म्हणून आता मी सांगतो मुलींनी एवढ्या जेवढ्या मुलींनी माझा व्ह्यू घेतला, असं काही नाही मी कॅमेरासमोर पण असा पण विचारात फिरत असतो. इथं बघा जेवढे पण लोक आहेत ना त्यांनी पाहिलं असेल, मी तर मी कंटिन्यू फिरत आहे, काय कसे डाऊट कसे कोणाचे काय आहेत, की असं नाही की बा इथं एक जागेवर बसून नक्की मदत करेल दादांनो. आणि तुम्हाला आपल्या चॅनल सत्यच दाखवेल, खोटं अजिबात दाखवणार नाही, जे सत्य परिस्थिती तीच दाखवेल. सत्य परिस्थितीला व्ह्यूज बावन्न हजार येतात, का खोटं बोलायचं, काही गरज नाही, सत्य दाखवा ना, होईल सगळं क्लिअर होईल. म्हणून अजून काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका, कमेंट बॉक्समध्ये टाका, मी ते तुमचे प्रश्न विचारेल.
जे प्रश्न मी तुमचे विचारेल कमेंट बॉक्समध्ये असेल, मग मला नंतर येत, उद्या पण येईल मी, उद्या पण मुली आहेत. तर कशा पद्धतीने दादांनो, तो उद्या आता कारण की या वय विद्यार्थिनींचं तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका, ग्राउंडवरती फोकस करा, कारण की आता पुढची लढाई ग्राउंडची आहे. विथ नाशिकचं ग्राउंड कधी, नाशिकचं ग्राउंड कधी, नाशिकचं ग्राउंड जेव्हा फिक्स होईल ना, पहिला व्हिडिओ माझा येईल. आणि महाराष्ट्रात पहिला व्हिडिओ मीच टाकलाय ग्राउंडची सुरुवात. मी जेव्हा ग्राउंडचा व्हिडिओ टाकला, सर्व जवळ युट्यूबचे बाकीचे सर्व टाकायला लागले, हा ट्रॅक असा आहे, तो ट्रॅक तसा आहे. तर प- पहिले मी सुरुवात केलेली, मिरची हॉटेलचा ट्रॅक मी दाखवला होता की अशा रीती झालं होतं. जर ग्राउंड आत्ता पण फिक्स झालं ना, तर मी नक्की तुम्हाला पहिले कळेल दादा, घाबरू नका, म्हणून टेन्शन घेऊ नका.
ते बोलले की अं, मी विचारलं ना ग्राउंडची कधी राहील किंवा काय असं, ते बोलले एक ते दहा तारखेपर्यंत असं.
यस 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 ग्राउंड लवकरच होणार आहे.
होणार आहे चोवीस तारखेनंतर.
ग्राउंड हो, यस यस असणार आहे ग्राउंड लवकर.
काल पेपरमध्ये पण आलं होतं, चोवीस तारखेनंतर नाशिकचं ग्राउंड असणार आहे.
आता उद्या मुलीच झालं की लिस्ट येईल. विथ अजून एक अजून प्लस पॉईंट सांगतो, निगेटिव्ह विचार का करा. मुलांची चाळीस टक्के ऍबसेंटी होती, चाळीस टक्के मुलं आलेले नाहीत, साठ बासष्ट टक्के फक्त प्रेझेंटी आहे. कोणते मुलं आले माहिती आहे का? एकशे दोन, एकशे आठ हे मार्कवाले मुलं आले नाही डॉक्युमेंट चेकिंगला. का बरं आले नाही? कारण की त्यांना माहिती होतं ते एमपीएससीचे विद्यार्थी आहेत, त्यांचा आज टायमिंग तीस मिनिटाचा निघतोय, त्यांना माहीत जाऊन काय करणार आठ दिवसात, म्हणून ते आलेच नाही. म्हणून निगेटिव्ह विचार करू नका. तुमचा पण एकदम बेस्ट आहे, मुलींचा पण, कारण की चांगलं आहे. जेवढं बी मी तो भेटतोय फिरतोय, ते म्हणतात फॉरेस्ट विभागमध्ये नोकरी लागणं म्हणजे नशीबच आहे आणि लागणार, तुम्ही घाबरू नका, मेहनत आहे, शेवटी जो बी होतं ते चांगल्यासाठीच होतं म्हणायचं, पण फुल पॉझिटिव्ह विचार करायचा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, जय हिंद.
Thank you.
Thank you.